हिंदू संतांनी सांगितलेल्या सन्माचं अनुसरण करावं त्यातूनच मानवाचं कल्याण होईल असा महत्त्वपूर्ण संदेश हरिभक्त पारायण चंद्रशेखर देगलूकर महाराज यांनी काल्याच्या कीर्तनाद्वारे बोलताना दिला श्री क्षेत्र धनगर टाकळी येथे श्री सद्गुरु व्यंकटेशदाजी महाराज जन्मोत्सव व सच्चिदानंद वेद स्वाध्याय प्रतिष्ठान रौप्य महोत्सवाची सांगता कार्यक्रमात हरिभक्त पारायण चंद्रशेखर महाराज देगलुळकर बोलत होते यावेळी अनेक मान्यवरांनी या, या कार्यक्रमाला आपली उपस्थिती लावली होती उन्मेष महाराज टाकळीकर यांनी सुरू केलेल्या या कार्यक्रमाला महाराष्ट्रासह इतर राज्यातील साधूसंतांसह मान्यवरांनी हजेरी लावत प्रवचन कीर्तनाने कीर्तनाची शिदोरी घेऊन मकर संक्रांतींच्या चिळवळ घेऊन आपापल्या भागाकडे मार्गस्थ झाले तर याच कार्यक्रमात विविध क्षेत्रात कर्तृत्वान कामगिरी करणाऱ्या व्यक्तींचा गुणगौरव करण्यात आला सात दिवस भरगच्च कार्यक्रम महाप्रसाद पंचक्रोशीतून आलेल्या भाविकांनी घेत घेतला घेण्यात आला श्री क्षेत्र टाकळी येथील ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने या कार्यक्रमासाठी परिश्रम घेत कार्यक्रमाची मोठ्या हर्षोल्लासात सांगता केली भंग जगत गुरु संत श्री तुकाराम महाराजांचा एक अत्यंत महत्वाचा असा अभंग आहे काल्याच्या प्रकरणातला आहे काल्याच्या प्रकरणावर तुकाराम महाराजांच्या भगवंताची क्रीडा सांगणारे सर वर्तमान देवाची झालेली क्रीडा आणि गोपाळाच्या असं वर्तमान भगवंत असं झालेलं संभाषण या दोन गोष्टी सांगणारे अभंग आपल्याला पाहायला सापडतात काय आहे गोपाळाचाच असा अधिकार आहे की भगवंतांनी त्यांच्याशी संभाषण करावं आणि गोपाळाचाच असा अधिकार आहे की भगवंतांनी त्यांच्याशी क्रीडा करावी संभाषणही करू शकत नाही तसं का देवाने आपल्याशी बोलावं याला अधिकार पाहिजे देवाचं बोलणं आपल्याला ऐकू यावं त्याच्याकरता त्याच्यापेक्षा अधिकार जास्त पाहिजे देवाचं बोलणं आपल्याला देवाच्या आशय कळावा त्याच्याकरता त्याहीपेक्षा अधिकार अधिक पाहिजे आणि देवाचं बोलणं ऐकू देवाचं बोलणं आपल्याला समजलं समजलं तरी परंतु ते व्यक्त करणं त्याचं रहस्य व्यक्त करणं त्याच्याकरता लागणारा अधिकार अजून त्याच्यापेक्षा जास्त पाहिजे हे आपल्याला उत्तरोत्तर अधिक अधिकाराचं लक्षण लक्षात घेतलं पाहिजे बरं का पण देवाने आपल्याशी बोलावं याच्याकरता विशेष अधिकार पाहिजे आणि आपल्याला देवाशी बोलता यावं याच्या करता त्याही पेक्षा मोठा अधिकार पाहिजे विठ्ठर शताना करता जसा अधिकार लागतो तसा करता सुद्धा अधिकार लागतो देवाने आपल्याशी बोलावं याच्याकरता अधिकार पाहिजे तसं देवाने आपल्याशी क्रीडा करावी याच्याकरता जास्त अधिकार पाहिजे देवाचा देवाशी आपल्याला बोलता यावं याच्याकरता अधिकार पाहिजे तसं आपल्याला देवाबरोबर खेळता यावं देवाला हरवता यावं याच्याकरता त्याच्याही पेक्षा मोठा अधिकार पाहिजे विठ्ठर चिंतन आपल्याला करता येतं बरं का गोपाळ गोपाळ म्हणजे काय हो गोपाळ शब्दाचा अर्थ जर विचार घेतला तर गो म्हणजे गाय आणि तिचं पालन म्हणजे रक्षण करणारा साधारणपणे व्यवहारामध्ये ज्याला गुराखी म्हणतात त्याला गोपाळचा शब्द वापरलेला आपल्याला पाहायला सापडतो मग गोराख्याचं काम काय खरा गोराखी कोण असतो याचा विचार केला की के आपल्याला परमार्थाच्या दृष्टीने गोपाळाची भूमिका काय आहे हे आपल्याला स्पष्ट करून घेणं शक्य होतं बरं का खरा गोराखी कसा असतो गोराखीचं काम काय असतं याचा विचार जर आपण करायला लागलो त्याच्यात रूपक आपल्याला सगळं असं लावून घेणं शक्य आहे एखादा मालक असतो त्या मालकाला दूध पाहिजे असतं मग दूध पाहिजे म्हणून तो मालक मोठा श्रीमंत मनुष्य काय करतो गायी सांभाळतो सांभाळलेल्या ज्या गायी असतात त्या घरामध्ये त्यानं ठेवलेल्या जरी असल्या तरी त्या गायींना रानात नेणं चालून आणणं त्या मालकाला स्वतःला शक्य होत नाही अशा वस्तीमध्ये त्या गायीना चालून आणण्याकरता मालक एक गोराखी नेमतो गोराख्याच्या हातात आपलं सगळं गोधन देतो आपलं गोधन मालकानं गोराख्याच्या हातात दिल्यानंतर गोराख्यानं ते गोधन घ्यायचं रानात जायचं दुसऱ्याच्या रानात त्या गायला जाऊ द्यायचं नाही मालकाच्या रानातून त्यांना चारायचं दिवसभर तृप्त करायचं संध्याकाळी मालकाच्या घरी आणायचं मालकाच्या घरी त्यांना बांधायचं त्यांची दुध त्या त्यांची दुध काढायची आणि दुधाने भरलेली कसा मालकाला देऊन रिकाम्या हाताने घरी जाणारा जो गोराखी असतो तो खरा प्रामाणिक ग्राह्य असतो चिंतन आता परमार्थाच्याकडे चला परमार्थात हे सगळं रूपक आपल्याला लावून घ्यायचं आहे एक जसा एखादा मालक असतो त्याला दूध पाहिजे असतं म्हणून तो गायी सांभाळतो त्याप्रमाणे परमात्मा नावाचा मालक आहे त्या परमात्मा नावाच्या मालकाला सेवा नावाचं दूध पाहिजे होतं मग ते सेवा नावाचं दूध पाहिजे असल्यामुळे त्या मालकाने पाच ज्ञानेंद्रिय पाच कर्मेंद्रिय आणि अंतःकरण नावाच्या अकरा अकरा गायी सांभाळल्या या सगळ्याच्या सगळ्या गायी सांभाळल्याच्या नंतर त्या परमात्मा नावाच्या मालकांना या गायींना रानात नेऊन सारणं शक्य नाही कारण त्याचा व्याप मोठा असल्यामुळे त्याला बाकीची कामं असतात मग या इंद्रिय रूपी गायीना चार आणण्याकरता <coughs> तो जीव नावाचा गुराखी नेमतो आणि त्या जीव नावाच्या गुराखीच्या हातामध्ये त्यांनी ही सगळी इंद्रिय दिलेली असतात बर का इंद्रिये हात पाय Oh, no, no, no. <laughs>